पुजारी नगरचा राजा गणेशोत्सव होम मिनिस्टर कार्यक्रमात 250 महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. अश्विनी गोरे, नंदिनी कोळगे व मरियम मुल्ला ठरल्या पैठणीच्या मानकरी. तुळजापूर शहरातील नळदुर्ग रोडकडील पुजारी नगरमध्ये श्रीनाथ मंगल कार्यालयाचे सर्वेसर्वा गणेश विश्वनाथ पुजारी, महेश पुजारी व गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या पुढाकारातून पुजारी नगरचा राजा या नावाने यंदा प्रथमच सामाजिक भान ठेवून व अनावश्यक खर्चाला फाटा देत मिरवणूक विरहित व होम मिनिस्टर रांगोळी स्पर्धा घेत गणेशोत्सवास सुरुवात करण्यात आली. प्रारंभी कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक विश्वनाथ पुजारी यांच्या हस्ते आई तुळजाभवानी प्रतिमेचे पूजन करून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पुजारी नगरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यंदा कॉलनीतील महिलांना आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध करून देत महिलांमध्ये असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या कलेच्या सादरीकरणातून त्याचा आनंद द्विगुणित व्हावा या उद्देशाने गणेशोत्सवाचे औचित्य साधत आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाला कॉलनीतील महिलांनी चांगलीच पसंती दिली. या कार्यक्रमात 250 महिलांनी स्वयंस्फूर्तीने यात सहभाग घेत या कार्यक्रमाचा आनंद लुटला. अतिशय रंगतदार झालेल्या या स्पर्धेत नंदिनी विकास कोडगे या पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर प्रतीक्षा कुंभार यांना द्वितीय क्रमांकासाठी मिक्सर व पूनम राठोड यांना तृतीय क्रमांकासाठी हॉट किटलीचे पारितोषिक पटकावले. कुंभार व राठोड या अनुक्रमे द्वितीय व तृतीय स्थानी राहिल्या. रांगोळी स्पर्धेत मोठ्या गटातून प्रथम क्रमांकाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या अश्विनी गोरे, तर द्वितीय क्रमांक मिक्सर प्रतीक्षा कुंभार, तर तृतीय क्रमांकाचे हॉट किटलीचे पारितोषिक पूनम राठोड यांना मिळाले. रांगोळी स्पर्धेत लहान गटातून प्रथम समृद्धी कदरे, द्वितीय क्रमांक शाकंबरी कपिल आवताडे, तर तृतीय क्रमांक स्वाती कुंभार यांना अनुक्रमे मिक्सर, टिफिन डबा व हॉट किटली गिफ्ट देण्यात आला. ज्येष्ठ नागरिक विश्वनाथ पुजारी, गणेश पुजारी, महेश पुजारी, मंडळाचे अध्यक्ष विशाल शिंदे, सोमनाथ पुजारी, तानाजी मेत्रे आदींसह कॉलनीतील मान्यवरांच्या उपस्थितीत अतिशय उत्साही वातावरणात कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संगीत खुर्ची, गाणी, तोंडाने फुगा फुगवून एकमेकांचे फुगे फोडणे अशा स्पर्धात्मक विविध खेळांच्या फेऱ्यामध्ये मिळालेल्या गुणानुसार अश्विनी गोरे या पैठणी साडीच्या मानकरी ठरल्या. तर लकी ड्रॉद्वारे काढलेल्या विजेत्यामध्ये प्रथम पारितोषिक ओव्हन हे प्राजक्ता विक्रम बनकर यांना मिळाले, तर द्वितीय क्रमांकासाठी पैठणी मरियम मुल्ला यांना मिळाली. तब्बल 3.5 तास चाललेली ही स्पर्धा अतिशय रंगतदार झाली. यासाठी गणेश पुजारी, पत्रकार अनिल आगलावे, महेश पुजारी, सोमनाथ पुजारी, तानाजी म्हेत्रे यांनी अतिशय कल्पकतेने या सर्व स्पर्धांचे नियोजन केले होते. या स्पर्धेसाठी पुण्यातील श्वेता झंवर यांनी आपल्या सुंदर अँकरिंगने सर्वांना 3.5 तास खिळवून ठेवले होते. तर या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन सहशिक्षक तानाजी म्हेत्रे यांनी केले होते. स्पर्धेतील विजेत्यांना सौ शुभांगी गणेश पुजारी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेत प्रत्येकी सहभागी महिलांनी एक छत्री भेट देण्यात आली.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी पुजारी नगरचे संस्थापक गणेश पुजारी, महेश पुजारी, विशाल शिंदे, देविदास पुजारी, प्रतीक मोरे, सागर धनके, बाबुराव पुजारी, सोमनाथ पुजारी, धनंजय शिंदे, दीपक चौगुले, विनायक बेरगड, सिद्धराज कोळेकर, नागनाथ पुजारी, कृष्णा पुजारी, आदिनाथ पुजारी, प्रेम पुजारी, कालिदास पुजारी, सौरभ राऊत, शुभम राऊत, तनिक्ष जाधव, सयाजी जाधव आदींनी परिश्रम घेतले. यावेळी मंडळातील सदस्यांसह कॉलनीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dharashiv news channel reporter Umaji Gaikwad, Tuljapur, Dharashiv.